आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरण बघा किती मस्त आहे, पावसाचं आहे. इकडे आता बऱ्याच दिवसांनी आत्ता पाऊस चालू झाला, म्हणजे जवळजवळ जून जुलैच्या एंडिंगला पाऊस चालू झाला आहे. नॉर्मली पाऊस आहे फक्त. आता महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे कंटिन्यू पाऊस आहे ना, पण इकडे नाही, इकडे जुलैमध्ये आता एंडिंगला पाऊस चालू झाला आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या या भावाला सपोर्ट पण करा. फर्स्ट टाईम live आलं आहे, नाही फर्स्ट टाईम नाही, आजचा सेकंड टाईम असेल live आलेला. आज संडे आहे त्याच्यामुळे टाईम आहे. मित्रांनो, जास्त काही व्हिडिओ करायला इकडे भेटत नाही, कारण की इकडे फिरण्यासारखं काहीच नाही. आता गणपती आपले जवळच येत आहेत, त्यामुळे व्हिडिओ होतील, जास्तीत जास्त व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करा. बाकी कशात सगळे मजेत आहात ना? चला, आता श्रावण महिना सुद्धा चालू होईल, होईल नाही झाला आजपासून. आज अमावस्या आहे. चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा.